पेपर झाल्यानंतर. पण अतिशय सुंदर गीत म्हटलं, तुम्हीही म्हटलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. ॲनिमिया मुक्त ॲनिमिया मुक्त शाळा हे अभियान सर्व भारतभर सुरू आहे आणि स्पेसिफिकली मुलींच्या शाळेमध्ये ते सुरू करणं शासनाला आणि आपल्या सर्वांनाच क्रमप्राप्त आहे. कारण मुलींच्यामध्ये ॲनिमियाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. म्हणजे एच बीचं कमी, एच बी म्हणजे हिमोग्लोबिन, लाल रक्तपेशी ज्या रक्तामध्ये असतात त्यात हिमोग्लोबिन कमी होत चाललेलं आहे आणि त्यामुळं मुलींचं कॉन्सन्ट्रेशन किंवा एकाग्रचित्त होत नाहीत. मुली अभ्यास करताना थकवा येतो, डोकेदुखी, मळमळ अशा स्वरूपाचे जास्त पद्धतीची लक्षणं आपल्याला दिसत आहेत. बघा, रक्तातील निरोगी लाल रक्तपेशींची संख्या कमी होणं, लाल रक्तपेशी त्यांचे कार्य नीट करीत नसतील, काम चुकारपणा करत असतील तर त्या स्थितीला ॲनिमिया असं म्हणतात. सामान्यपणे रक्त तपासणीमध्ये लाल रक्तपेशींची संख्या हिमोग्लोबिनच्या प्रमाणाद्वारे सांगितली जाते. हिमोग्लोबिन जर बारा ग्रॅमपेक्षा कमी असेल तर ॲनिमियाचा धोका समजून काळजी घ्यायची असते. हिमोग्लोबिन म्हणजे काय? तर हिमोग्लोबिन हे एक महत्त्वाचे लाल रंगाचे लोहयुक्त प्रथिन असून लाल रक्तपेशीत असते ते, आणि हेम म्हणजेच लोहयुक्त चक्रीय संयुग असून एका ग्लोबिन नावाच्या प्रथिनाला ते जोडलेले असते. असे चार लोहयुक्त हेम चार ग्लोबिन रेणूंना जोडून एक हिमोग्लोबिनचा रेणू तयार होतो आणि एक हिमोग्लोबिन ऑक्सिजनचे चार रेणू वाहून नेत असतो. फुफ्फुसातील ऑक्सिजन वायू शरीरातील प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवणे आणि पेशीमधील कार्बन डायऑक्साईड वायू फुफ्फुसात वाहून आणणे हे महत्त्वाचं कार्य कोण करत असतं? हिमोग्लोबिन करत असतं. कोण करत असतं? हिमोग्लोबिन. पेशींना त्यांच्या कार्यासाठी लागणारी ऊर्जा निर्माण करण्यासाठी ऑक्सिजन आवश्यक असतो. जर हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल तर पेशींना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही आणि पेशीमध्ये निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड वायू साचून राहतो आणि त्यामुळं पेशींचं कार्य मंदावतं, परिणामी आपल्या शरीराचं कार्यसुद्धा मंदावतं. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी काय करायचं मुलींनी? तर चौरस आहार घ्यायचा, आहारात लोहयुक्त पदार्थ, जीवनसत्वयुक्त पदार्थांचा समावेश करायचा, चहा कॉफी प्यायची नाही किंवा कमी प्रमाणात एकदम, त्याऐवजी लिंबू सरबत, कोकम सरबत पिणे अधिक उत्तम. रोज बारा सूर्यनमस्कार करायचे आहेत, प्राणायाम करायचा आहे. मुला मुलींनी रोज किमान एक तास मैदानावर खेळणे अत्यावश्यक आहे. हिमोग्लोबिन जर आठ ग्रॅम डी एलपेक्षा जर कमी असेल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. ॲनिमियाची लक्षणं कोणती बघा, मुलींनी सर्व पाचवी ते दहावी सर्व विद्यार्थिनींनी हे काळजीपूर्वक ऐकायचं आहे. ॲनिमियाच्या लक्षणामध्ये डोकेदुखी, चक्कर येणे, हृदयाचे ठोके वाढणे, छातीत दुखणे, पायामध्ये गोळे येणे, पायामध्ये गोळे येणे त्याला क्रॅम्प्स असं म्हणतात, पिवळसर त्वचा दिसणे, थंडगार हात पडणे, थकवा येणे, केस गळणे, निद्रानाश म्हणजे झोप न लागणे. तर ॲनिमिया कोणाला होतो? तर ॲनिमिया हा आजार कोणालाही होऊ शकतो, अगदी नवजात बालकापासून ते वृद्धांपर्यंत. जगातील बहुतेकांना कमी अधिक प्रमाणात याचा त्रास आहे. स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा ॲनिमियाचं प्रमाण लक्षणीय आहे, म्हणजे जास्त आहे. भारतातील जवळपास पन्नास टक्के स्त्रिया किंवा मुली ॲनिमियाने ग्रस्त आहेत. मुलांच्या मध्ये आणि पुरुषांमध्येही ॲनिमियाचं प्रमाण आढळते. ॲनिमिया होणे कसे टाळता येईल? सकस अन्न खायचं आहे, काहीही खाण्याआधी स्वच्छ हात धुवायचे आहेत, जंत होऊ नयेत म्हणून दरवर्षी एकदा डॉक्टरांच्या सल्ल्याने औषध घ्यायचं आहे, शाकाहारी किंवा मांसाहारी पण संतुलित आहार घेतल्याने हिमोग्लोबिन सुधारण्यास मदत होते. हिमोग्लोबिनला आपण एच बी असं म्हणतो. एच बी काउंट आपण प्रयोगशाळेमध्ये करू शकतो. आता ॲनिमिया कशामुळे होतो? तर लोहा.